हॅलो मैत्रिणींनो, पूजा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. काल चतुर्थी होती बघा आणि काल गेलतो जरा पाहुण्यांकडे त्यांना भेटायला. मग तिथनं आल्यानंतर माघारी मोदक केलं, चुलीवर स्वयंपाक केला. मग मोदक पण चुलीवरच उकडवलं आणि परत मग चपात्या वगैरे सगळं लाटून घेतलं. आणि लय उशीर झालता, जरा अंधारच आहे, म्हणजे असं उजेड थोडाफार कमी दिसतोय म्हणून तुम्हाला वाटत असेल अंधार आहे, पण लाईट होती की लाईट असल्यामुळेच बाहेर चुलीवर केलं. मग हे सगळं बघा चुलीवरच चपात्या करून घेतल्या. आणि मग चपात्या झाल्यानंतर ताक करायचं होतं मला. रात्री चतुर्थी होती त्याच्यामुळं लय उशीर झाला होता. मग ताक करून घेतलं. ताक लोणी बघा किती छान निघालंय. मग ताक करून घेतलं बघा आणि शेंगदाणे पण भाजून घेतले. मग भाजी केलती वाटाण्याची आणि बटाटा मिक्स असं सकाळ सकाळ भाजी करून घेतली. आणि परत मग लगेचच ताक केलं, देवपूजा करून घेतली, लोणी काढलं बघा भरपूर, म्हणजे असं भरपूर असं लोणी निघालं. दूध काय लय नसतं आहे आमचं, थोडंच दूध असतं अर्धा लिटर, पण आपलं 8-10 दिवसाची साई गोळा करून एकदाच तूप कडवलेलं करते मी. चांगल्या पाण्यानं आधी सगळं ताक लोणी काढून घेतलं आणि मग चांगल्या पाण्यानं धुवून एकदा मग कडवायला ठेवलं. चांगलं लालसर तूप कडवून घेतलं, त्याच्यात खायचं पान टाकलं, त्यामुळे तूप चांगलं कडतं आणि खराब होत नाही तूप. परत बघा यात्रा चालू आहे आमच्या गावची. त्या यात्रेत जायसाठी माझा मुलगा बघा कसा रेडी झालेला आहे आणि त्याला आत्ता आत्ता कुठं नवीन म्हणजे असं गाडी चालवायला लागला आहे, शिकायला लागला आहे, तर यायला लागले म्हणून बघा कसा करतोय. आणि शिकायला लागलाय, आता यात्रेत निघालाय मित्रांबरोबर म्हणून जरा हे करतोय. आणि पुढं माझं पुतणे आहे बघा, त्याला व्हिडिओमध्ये यायचं होतं आणि ते त्याला म्हणजे आवड होती व्हिडिओत यायची. मला म्हणला तुम्ही व्हिडिओ करताय, मग मी म्हणलं हां, तर मग म्हणला मला पण घ्या. मग मी त्याला घेतले बघा आज. छान आहे म्हणजे असं बोलतो मस्त, क्यूट क्यूट आहे. आणि मग त्याला मी म्हणलं, मी भांडी घासत होती, मग त्याला म्हणलं जाळे आणजा, तर बघा कशी जाळी डोक्यावर ठेवून आणायला लागलाय. आणि त्याच्यामुळं ती त्याला मग ते मग आमच्या दीदीला म्हणलं घे त्याचा व्हिडिओ थोडासा, मग घेतला दीदीनं. आणि परत मग पुढं जाऊन म्हणतोय काकी माझा व्हिडिओ घ्या, मग म्हणलं बरं. आणि परत मग काल पाहुण्यांकडे गेलतो, तिकडून त्यांनी कोथिंबीर दिलती, ती कोथिंबीर आणि लसूण नीट करून घेतलं आणि तूप कडलंय बघा. आता तूप कडलंय तर डब्यात ओतून भरून ठेवायचं आहे. मग त्याला गाळून घेतलं आणि डब्यात ओतून भरून ठेवून टाकलं. चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
माझं नाव अंशू आहे. पूजा मम्मीचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.